बातमी आहे जुन्नर तालुक्यातून स्वाक्षरी मोहिमेची. सध्या जुन्नर तालुक्याचं राजकारण बिबट सफारीवरून चांगलंच तापायला लागलंय. यामध्ये काही राजकीय भूमिकेनंतर आता जुन्नर तालुक्यामध्ये काम करणाऱ्या स्वराज्य पर्यटन संस्थेने सुद्धा आता पुढाकार घेत सह्यांची मोहीम राबवायला सुरुवात केली आहे. नागरिकांनी या मोहिमेला प्रचंड प्रतिसाद देत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. विविध ठिकाणी फ्लेक्स लावून मार्करने आपली मतं यामध्ये नागरिक मांडताना दिसत आहेत. थेट अजितदादा पवार यांनाच लोकांनी जणू संदेश दिलाय. अजितदादा आमचा आमदार घेऊन जा, पण आमचा बिबट्या आम्हाला परत द्या. बिबट्या आपला बारामतीला वपला, बिबट सफारी आमच्या हक्काची नाही ती बारामतीची, अशा विविध खोचक टीका या माध्यमातून जनतेने फ्लेक्सवरती लिहायला सुरुवात केली आहे. आता या मोहिमेचा नक्कीच परिणाम होईल आणि बिबट सफारी पुन्हा जुन्नर तालुक्यातच होईल अशी अपेक्षा नागरिक करत आहेत. आमचे निवासी संपादक पवनजी गाडेकर यांनी घेतलेला या बातमीचा सविस्तर आढावा पाहूयात.
दादा, या फलकावर ज्या युवकांनी सगळ्यांनी किंवा शिव शिवभक्तांनी किंवा या बिबट सफारीवरती ज्यांच्या भावना आहेत, ज्या लोकांनी सगळे स्वाक्षऱ्या केल्या आहेत, तुम्ही बऱ्याचशा याच्यावरती म्हणी किंवा काय आय- वाचल्या असाल, तुम्हाला भावलेली सगळ्यात वेगळी गोष्ट याच्यातली काय होती, काय सांगाल?
नाही, एक मुलाने खूप चांगले नेते मंडळी जागे व्हा, म्हणजे नेते जागे व्हा नाहीत असं त्यांचं म्हणणं आलं. ही गोष्ट योग्य मला ती पटली आहे. नेत्यांची डोके जागेवर आले नाही जुन्नर तालुक्यातले, ते नुसतेच नेते म्हणून फिरतात. आणि दुसरी गोष्ट की अजितदादा पवार यांना विनंती केली आहे युवकांनी, एक वेळेला आमचा आमदार बारामतीला घेऊन जा, पण आमचा बिबट मात्र इथं राहू द्या. म्हणजे हे जे बोधवाक्य आहे हे मला प्राम म्हणजे अतिशय आवडलं की वास्तविक मुलांचा स्पार्क जो आहे, एखादी गोष्ट काय छेडली पाहिजे, म्हणजे आमचा बिबट किती महत्त्वाचा आहे. आम्ही निवडून दिलेला आमदार एक वेळा तुमच्याकडे घेऊन जा, तुमच्या बंगल्यामध्ये ठेवा, परंतु मात्र आमचा बिबट आम्हाला द्या. हे घोषवाक्य माझ्या दृष्टीने अतिशय त्या ठिकाणी अंडरलाईन करण्यासारखं आहे. त्या तरुणाचं कौतुक आहे. मला खूप या गोष्टीचा अभिमान आहे की आपण वेगळं काहीतरी करू शकलो. म्हणजे जसं पर्यटन वेगळं, जसं बिबट वेगळं, जसं अष्टविनायक वेगळं, जशी माझ्या जुन्नरच्या कोर्टाची बिल्डिंग सुद्धा या अख्ख्या नाशिकपासून कोल्हापूरपर्यंत अतिशय अद्ययावत आणि वेगळी, म्हणजे आपण वेगळं काम करायचा आत्तापर्यंत प्रयत्न केला. तशी ही माझ्या राजाची, म्हणजे आपल्या सर्व राजा, आपल्या सर्वांच्या दैवताची ही प्रचंड ताकदीची रांगोळी आणि ही पाहायला आपण सर्वांनी यावं. प्रत्यक्ष रांगोळीमधून रेखाटलेल्या रांग रांगोळीच्या छत्रपती शिवरायांचं दर्शन आपण सर्वांनी घ्यावं अशी आग्रहाची विनंती मी, मी महाराष्ट्राच्या तमाम असलेल्या शिवभक्तांना करतो. आणि बिबट्याचा लढा हा मोठ्या पद्धतीने आपण उभा करूया. मी निश्चितपणे उद्या याच्यावर विस्तृत बोलेल. आपल्या सर्वांना या ठिकाणी मनापासूनच्या आजच्या या स्वाक्षरी असलेल्या नवीन उपक्रमाला मी मनापासून जास्त शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तर आपण पाहिलं तर आपल्यासोबत आता होते तालुक्याचे माजी आमदार शरददादा सोनवणे. ज्या ज्या या ठिकाणी जी जी वाक्य जनतेने त्यांच्या मनातले लिहिलेत, सर्वसामान्य नागरिकांनी लिहिलेत, त्याचा देखील त्यांनी या ठिकाणी योग्य त्या पद्धतीने समाचार घेतलेला आहे. हे कोणतं राजकारण नाही, मात्र जुन्नर तालुका आपला म्हणून सर्वसामान्य नागरिक या ठिकाणी एकवटलेला आहे. ज्या स्वराज्य पर्यटन संस्थेच्या माध्यमातून काल पत्रकार परिषद घेतली गेली आणि सर्वांना आव्हान करण्यात आलं आणि आज त्याचं प्रत्यक्ष स्वरूप आपण पाहतोय. तालुक्यामध्ये विविध ठिकाणी त्यांनी फ्लेक्स लावलेत आणि सह्यांची मोहीम राबवायला सुरुवात केलेली आहे. विविध कमेंट्स त्याच्यावर आल्यात, आपण काही कमेंट्स मगाशी पाहिल्यात आणि याच्यात एक कमेंट अशी पण आहे की बिबट्या आपला बारामतीला वापला, अशा अनेक गोष्टी या ठिकाणी मांडलेल्या आहेत. या स्वराज्य पर्यटन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विजय कोल्हे माझ्यासोबत आहेत. नेमकी काय भूमिका आहे तुमची आज आपण पाहताय? काल तुम्ही आव्हान केलं आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळतोय. अनेक पत्रकारांनी या ठिकाणी आपली बाजू तालुका आपण पत्रकारपेक्षा तालुका आपला म्हणून मांडलेली आहे आणि सर्वसामान्य नागरिक याला चांगला सपोर्ट करतायत, चांगली साथ देत आहेत. काय भावना आहे, काय सांगा?
खरं तर अपेक्षित नव्हतं इतका अनपेक्षित आणि इतका मोठा प्रतिसाद या मोहिमेला मिळेल. एक लक्षात आले की बिबट हा जुन्नर तालुक्याच्या प्रत्येक माणसाच्या मनामनातला आहे आणि प्रत्येकाच्या अस्मितेचा हा विषय झालेला आहे. आणि पहिल्यांदा ऐतिहासिक असं घडतंय की एखाद्या विषयावरती सगळे पत्रकार एकत्र येत आहेत आणि स्वतःहून म्हणतायत की ह्या गोष्टीसाठी आमचं पूर्ण समर्थन आहे आणि ह्या गोष्टीसाठी आम्ही चळवळीमध्ये भाग घेणार आहोत. एकच विषय आहे की बिबट हा जुन्नर तालुक्याची अस्मिता आहे, तो जुन्नर तालुक्यातच राहिला पाहिजे. बिबट सफारी जुन्नर तालुक्यात जर राहिली तर फार मोठं जुन्नर तालुक्याचं अर्थकारण मोठ्या प्रमाणावर वाढेल, युवकांना रोजगाराच्या संधी राहतील. जर ह्याच्यावर तुम्ही पाहिलं बॅनरवरती तर युवकांच्या ज्या सह्या आहेत त्यांनी जे काही स्लोगन लिहिलेले आहेत त्यातून त्यांची खतखत, त्यांची तळमळ ह्याच्यातून व्यक्त होताना दिसते. आणि आमचा स्वराज्य पर्यटन संस्थेचा हाच उद्देश होता की सर्वसामान्यांना एक व्यासपीठ आपल्याला उपलब्ध करून द्यायचं होतं की जिथं येऊन त्यांना त्यांच्या भावना मांडता येतील, त्या भावना सरकार दरबारपर्यंत पोहोचतील आणि जुन्नरची अस्मिता बिबट सफारी ही जुन्नरमध्येच कशी राहील ह्याच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर प्रयत्न कर करता येईल. ह्या भावनेतनंच जुन्नर पर्यटन संस्थेने कालपासून हा उपक्रम हातामध्ये घेतलाय आणि मी सर्वांचे खरंच सर्व जुन्नरकरांचे, तमाम जुन्नरकर तालुक्यातल्या लोकांचे मी आभार मानतो की एका छोट्याशा या प्रयत्नाला त्यांनी इतकं मोठं स्वरूप दिलंय, <clears throat> मोठं पाठबळ दिलंय आणि ही चळवळ अशीच उत्तरोत्तर वाढत जावो आणि एकच सरकार दरबारी लवकरात लवकर हा निर्णय जुन्नरमध्ये बिबट सफारी व्हावं एवढीच एक आमची अपेक्षा आहे.
आपण पाहिलं आता राजकीय नेत्यांनी देखील या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे. लोकप्रतिनिधी असतील, आजी माजी पदाधिकारी असतील किंवा तालुक्यातले सर्वसामान्य नागरिक असतील, यांनी हा लढा मात्र बिबट सफारी जोपर्यंत जुन्नर तालुक्यात होत नाही तोपर्यंत आता गप्प न बसणे हेच योग्य ठरणार आहे. एकंदरीत सर्वांच्या जर आपण विचार केला तर हीच भूमिका सर्वसामान्य लोकांची पुढे येते, कारण पत्रकारांनी देखील जर शरददादांनी आंदोलन पुकारलं तर एक पक्ष म्हणून नाही तर एक पत्रकार म्हणून, एक सर्व जुन्नर तालुक्याचा नागरिक म्हणून या आंदोलनामध्ये सहभागी होण्याची भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. आपण आत्ता माजी आमदार आणि शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शरददादा सोनवणे यांच्या प्रतिक्रिया काय आहेत ते जाणून घेतलंय. त्याचबरोबर ज्या स्वराज्य पर्यटन संस्थेच्या माध्यमातून हे फलक लावलेले आहेत आणि सह्या करण्याचं आव्हान किंवा तुमच्या प्रतिक्रिया देण्याचं आव्हान ज्या संस्थेच्या माध्यमातून केले त्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विजय कोल्हे यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेतलेली आहे. आता याच विषयावरती भाष्य करण्यासाठी नेमकी त्यांची भूमिका काय आहे, जे आपलाआवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक atulpardeshi आहेत, हे माझ्यासोबत आता आहेत, यांची नेमकी या याच्यावरती भूमिका काय आहे, एक पत्रकार म्हणून, एक संपादक म्हणून आणि एक तालुक्यातले रहिवासी म्हणून हे आपण जाणून घेणार आहोत. आता आपण पाहिले शरददादा सोनवणे यांची प्रतिक्रिया घेतलेली आहे, स्वराज्य पर्यटन संस्थेची घेतली आहे. अनेक लोकांनी याच्यावरती त्यांच्या प्रतिक्रिया मनातल्या लिहिलेल्या आहेत. आपली भूमिकेवर काय?
पवन, खरं तर गेल्या आठवड्याभरापासून जसं जुन्नरकरांना किंवा राज्यभरामध्ये ही गोष्ट कळली की जुन्नरची बिबट सफारी ही बारामतीला जाणार, राजकारणही होतंय, पण आज आपण जी बातमी करायला उभं आहे ते खऱ्या अर्थाने स्वाक्षरी मोहिमेसंदर्भातली बातमी आहे, कारण यामध्ये नागरिकांचा प्रतिसाद आहे आणि हा राजकारणाविरहित आहे. मला सांगायला आवडेल की ज्या शिवजन्मभूमीमध्ये या जुन्नर तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, अभिमानाने सांगेल की त्या जुन्नर तालुक्यामध्ये जर साडेतीनशे बिबट्या असतील तर वाघ आणि बिबट्या तिथेच राहतो जिथे शिवबाचा जन्म झालेला असतो. बिबट्या इतर कुठेही जाऊ शकत नाही. ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालाय त्याच भूमीमध्ये बिबट सफारी झाली पाहिजे. आपण जर पाहिलं तर मानव आणि बिबट्या हा संघर्ष जुन्नरकरांच्या पाचीला जरी पुजलेला असला, बिबट आणि मानव हे शापकी वरदान जरी आपण म्हणत असलो तरी बिबट्या ही जुन्नरची शान आहे, हे राज्याला नाही तर ह्या जगालाही माहिती आणि मान्य करावं लागेल. कारण यामध्ये ज्या पद्धतीने मानव आणि बिबट्याच्या संघर्षामध्ये अनेक मानवांचा जीव गेला असेल, अनेक त्यांच्या पाळीव प्राण्यांचा जीव गेला असेल, पण ज्यावेळेला भक्ष्याच्या शोधामध्ये तो बिबट्या रस्त्यावरती येतो तर त्यालाही आपला जीव गमावा लागलेला आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींची जाणीव ही जुन्नर तालुक्यातल्या प्रत्येक नागरिकाला आहे. कितीही संघर्ष जुन्नर तालुक्यात बिबट्याचा आणि मानवाचा वाढत असला तरी देखील तो जिव्हाळा आणि प्रेम हा बिबट्याचा आणि मानवाचा जुन्नर तालुक्यातला कधीही कमी होऊ शकत नाही. जुन्नर तालुका हा राज्यातला पहिला पर्यटन तालुका म्हणून राज्यापुढे आणि जगापुढे आला आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने बिबट सफारी जुन्नर तालुक्यातच व्हायला पाहिजे ह्या मताचं मी आहे, कारण मी एक जुन्नरकर आहे. या ठिकाणी या उपक्रमासाठी सर्वच पत्रकार मित्र समोर आले, त्यांचं मनपूर्वक अभिनंदनही करतो. मी या ठिकाणी बोलत असताना एक पत्रकार म्हणून बोलतोय, पर एक जुन्नरकर, एक शिवजन्मभूमीतला रहिवासी या नात्याने माझी मी भूमिका मांडतोय. या जुन्नर तालुक्यात जर बिबट सफारी झाली तर खऱ्या अर्थाने जुन्नर तालुक्याच्या पर्यटनाला एक वेगळी दिशा, वेगळी चालना, या ठिकाणच्या युवकाला रोजगार, या सगळ्या गोष्टी मिळतीलच. पण खऱ्या अर्थाने जो बिबट्या लहानचा मोठा ज्या भागात झाला, ज्या शिवजन्मभूमीत झाला, तो बिबट्या त्याच्याच सहवासात त्याच भागामध्ये राहू शकेल, याचा आनंद त्या बिबट्यालाही निश्चितच असेल. यासाठी खऱ्या अर्थाने ही या ठिकाणी मोहीम राबवण्यात आलेली आहे. माझ्या या आजच्या आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून राज्य सरकार असेल, तमाम राजकीय मंडळी असतील, या सगळ्यांना एक सांगणं राहील की आमचा बिबट्या आमच्या जुन्नरमध्येच राहू द्या, एवढीच भूमिका मी या ठिकाणी मांडू इच्छितो.
एक पत्रकार म्हणून अ, आमचा बिबट्या आमच्या जुन्नर शहरातच राहू द्या, आमच्या जुन्नर तालुक्यातच राहू द्या, कारण एकमेव पर्यटन तालुका म्हणून जुन्नर तालुका हा घोषित झालेला आहे आणि जर ह्या पर्यटनाच्या बाबी जर तिकडनं हिरावून घेतल्या तर मग या पर्यटन तालुक्याला काही अर्थ राहणार नाही. हीच बाब या निमित्तानं समोर येते. प्रशांत केदारी सोबत पवन गाडेकर, आपलाआवाज, जुन्नर.